सगळ्यात पहिल्यांदा Autograph कोणाची घेतली होती?
जेव्हा मी पहिला Autograph माझ्या आयुष्यात घेतला, तो सुद्धा माझ्या शाळेतल्या वहीवरती घेतला होता. आणि I remember की मी अभ्यास करण्याकरता म्हणून ती वही घेऊन गेलो होतो. राजकमल स्टुडिओमध्ये शूटिंग चाललं होतं. मी लहान होतो, माझं वय काहीतरी 7 एक वर्षांचं होतं. आणि मी टॅक्सीतनं बाहेर पडलो, आई होती माझ्याबरोबर, आणि मी बघितलं की दूर मधु आंटी उभी आहे, म्हणजे मधुबाला. आणि मी तिला बघितलं, पण मी मधु आंटी असं म्हटलं आणि माझ्या हातात ती बॅग होती म्हणून घेऊन पळालो. तिने माझ्याकडे बघितलं आणि ती असं केलं. मी गेलो आणि मिठीच मारली आणि मी म्हटलं, "मधु आंटी, one minute, one minute." मी ते पुस्तक काढलं, पेन काढलं आणि तिला एक Autograph. "तुझे चाहिए मेरा Autograph?" मैंने कहा, "दीजिए ना." मग त्यांनी Autograph दिले. Autograph देत असताना मी असा खाली बघितलं आणि मला त्या बाईचे पाय दिसले. ती बाई जितकी सुंदर होती ना, तिच्या 10 पटीने तिचे पाय जास्त सुंदर होते रे. असे पाय मी आयुष्यात कधी बघितले नाही. मग त्यांनी Autograph दिला. "किसकी शूटिंग कर रहा है?" मैंने कहा, "ये ऐसा ऐसा है." "ठीक, मैं आती हूँ मिलने." मग लंच ब्रेकला she came, then we sat together वगैरे वगैरे. पण तो पहिला Autograph माझा.